म्हणा.
भारतीय जनता पार्टीचा भारतीय जनता पार्टीचा
विजय असो. विजय असो.
भारतीय जनता पार्टीचा
विजय असो. पिटू भैया, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
सज्जन काका, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
पिंटू भैया, तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
भारतीय जनता पार्टीचा
विजय असो.
तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं. नमस्कार.
मी टीकेसाठी त्या दिवशीच सांगितलं आपल्याला, जे खासदार साहेब म्हणत होते त्यांनी 5 लाख रुपयाचा निधी दिला हो, त्यांना टीका करायचा अधिकार आहे का? त्यांनी दोनदा तुम्ही बघितलं किती जणी तुझं करलेत त्यांनी. एवढ्या वर्षात तुळजापूरसाठी त्यांनी 5 लाख रुपयाचा निधी दिला नाही आणि त्यांनी विकासाच्या गोष्टी बोलत आहेत, त्यांना ते अधिकार नाही आहे. आणि ते जी म्हणाल ते त्यांच्या उमेदवाराला तुम्ही उभा राहा, मी प्रत्येकाच्या घरी येणार आणि सांगणार, तुम्ही घरी जरी आलो तुम्हाला इथं मत मिळणार नाही, तुम्ही आधी 5 लाख रुपये निधी दिला का त्याचं उत्तर द्यावं, मग लोकांना बोलावं.
सुनील पिंटू संभाजीराव रोचकरी, प्रभाग क्रमांक 4मधून भारतीय जनता पार्टीचा अधिकृत उमेदवार आहे. अध्यक्षपदाचे उमेदवार माननीय विनोद पिटूभैया गंगणे आहेत आणि श्वेता वैभव साळुंके ह्या महिला नगरसेवक पदाचे उमेदवार आहेत. पिटूभैया गंगणे आणि आम्ही सर्वजण टीम त्यांची, आमच्यात कामं करायची धमक आहे आणि सगळ्यांना ते परिचित आहेत. माझं एकच म्हणणं आहे की राणादादा हेच ह्या तालुक्याचा राणादादाच्या नेतृत्वाखाली विकास होऊ शकेल. माननीय सुनील मालक चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली तुळजापूरचा विकास होऊ शकेल. तरी सर्वांनी भारतीय जनता पार्टी कमळ या चिन्हाचं बटन दाबून आम्हाला सर्वांना प्रचंड मताधिक्याने विजयी करावे ही विनंती.
उमेदवार मिळून यामध्ये स्वतंत्र भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहेत. या भारतीय जनता पार्टीच्या विरोधात महाविकास आघाडीला पूर्ण उमेदवार मिळालेले नाहीत आणि जे मिळालेले उमेदवार आहेत ते काही आमच्या संपर्कात राहून पाठिंबा देण्याच्या तयारीत आहेत. त्यांचा आज उद्या कळेल की त्यांचा राहिलेल्या उमेदवाराचा पाठिंबा आमच्यासाठी ते मोठ्या मनाने द्यायला तयार आहेत. आम्ही त्यांना सांगितलं आमच्या पक्षामध्ये या, तुम्हाला कुठलाही आम्ही मान सन्मान कमी करणार नाहीत. भारतीय जनता पार्टीमध्ये प्रत्येक आलेल्या माणसाला भारतीय जनता पार्टीने किंमत केलेली आहे, त्याची हिंमत आणि किंमत पक्षाने दाखवून त्यांना मोठ्या पदावर बसवलेलं आहे. या नगरपरिषदेच्या माध्यमातून तुळजापूर शहरामध्ये विकास आराखडा आलेला आहे, तीर्थक्षेत्र विकास आराखडा हा राणादादांनी तुळजापूरकरांच्या नागरिकांच्या विश्वासावर ठेवून तुळजापूरांचे जे पुजारी वर्ग आहेत आणि जे भक्त नागरिक म्हणून भक्त येतात त्यांचा विकास आणि तुळजापूर शहराच्या व्यापाऱ्यांचा विकास आणि तुळजापूरच्या पुजाऱ्यांचा विकास म्हणून हे तीर्थक्षेत्र बजेट आणून तुळजापूर शहर नावलौकिक करण्यासाठी त्यांनी वचन उचललेलं आहे. तुळजापूर शहरामध्ये राणादादांनी हे बजेट आणताना मोदी साहेब, फडणवीस साहेब दादांना म्हणत होते, तुळजापूर हे काशी बनारसी अयोध्यासारखं करा दादा तुम्ही, आणि तुम्हाला कुठलीही तरतूद कमी पडू देणार नाही. ती तरतूद भारतीय जनता पार्टीनं ताबडतोब करून तुळजापुराच्या विकास कामाला सुरुवात केलेली आहे आणि हे विकास कामाचं श्रेय दादाला तुळजापुराचे नागरिक देणार, पुजारी वर्ग देणार, व्यापारी वर्ग देणार, हेच आज आम्ही सांगू इच्छितो.
व प्रभाग क्रमांक 4चे उमेदवार श्वेताताई साळुंके व पिंटू रोचकरी यांच्या प्रचारार्थ आज तुळजापूरमध्ये प्रभाग क्रमांक 4मध्ये प्रचार फेरी चालू आहे. तुळजापूर शहरातील सर्व मतदार बंधू भगिनींना मी विनंती करतो, भारतीय जनता पार्टीच्या सर्वच उमेदवारांना 23 नगरसेवक व 1 नगराध्यक्ष यांना प्रचंड मतांनी निवडून द्यायचं आहे. त्याचं कारण तुळजापूर शहराचा सर्वांगीण विकास करण्यासाठी तुळजापूर तालुक्याचे आमदार माननीय श्री राणा जगजितसिंह पाटील साहेब यांच्या प्रयत्नातून हा होणारा विकास विनोद पिटूभाया गंगणे व भारतीय जनता पार्टीचे सर्वच नगरसेवक अतिशय सुंदर पद्धतीनं या तुळजापूर शहराचा विकास करणार आहेत. हा विकास शहराच्या चहूबाजूनं करण्यासाठी तुळजापूर शहराच्या जनतेच्या राहणीमानात उंचावटा करण्यासाठी या तुळजापूर शहराला भारतीय जनता पार्टीची गरज आहे. तुळजापूर शहरात तुळजापूर तालुक्याचे आमदार माननीय राणा जगजितसिंह पाटील साहेब, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, तेव्हा तुळजापूर शहराला भारतीय जनता पार्टीचं सरकार येणं हे अत्यंत काळाची गरज आहे. तुळजापूर शहरातील गोरगरीब जनतेचा विकास होण्यासाठी माननीय विनोद पिटूभाया गंगणे व सर्वच नगरसेवकांना प्रचंड मतांनी या ठिकाणी आपण निवडून द्यायचं आहे. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
साठी सर्व कार्यकर्ते एक दिलाने कामाला सुरुवात केलेली आहे आणि एक उमेदवार तुळजापूर शहराने दाखवून दिलेला आहे की भारतीय जनता पार्टी जी ह्या शहराला तारू शकते. आज महाराष्ट्रात असेल, देशात असेल, सगळीकडे भारतीय जनता पार्टीचा बोलबाला आहे आणि तुळजापूर नगरीने दाखवून दिले एक बिनविरोध उमेदवार भारतीय जनता पार्टीने खातं काढून सुरुवात केलेली आहे. आम्ही या तुळजापूर जनतेच्या या ठिकाणी विनोद पिटूभाई गंगणे, राणा जगजितसिंह पाटील साहेब, सज्जनराव साळुंके, सुनील पिंटू रोचकर यांच्या वतीनं तुळजापूर शहराच्या वतीनं ज्या लोकांनी असं बिनविरोध निवडून दिलं त्यांचे आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने आभार मानतो आणि येणाऱ्या कालखंडामध्ये भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्ते एक दिलाने काम करतील असं मी सर्वांना आश्वासित करू शकतो.
व प्रभाग क्रमांक 4चे उमेदवार श्वेताताई साळुंके व पिंटू रोचकरी यांच्या प्रचारार्थ आज तुळजापूरमध्ये प्रभाग क्रमांक 4मध्ये प्रचारफेरी चालू आहे. तुळजापूर शहरातील सर्व मतदार बंधू भगिनींना मी विनंती करतो, भारतीय जनता पार्टीच्या सर्वच उमेदवारांना 23 नगरसेवक व एक नगराध्यक्ष यांना प्रचंड मतांनी निवडून द्यायचं आहे. त्याचं कारण तुळजापूर शहराचा सर्वांगीण विकास करण्यासाठी तुळजापूर तालुक्याचे आमदार माननीय श्री राणा जगजितसिंह पाटील साहेब यांच्या प्रयत्नातून हा होणारा विकास विनोद पिटूभाया गंगणे व भारतीय जनता पार्टीचे सर्वच नगरसेवक अतिशय सुंदर पद्धतीनं या तुळजापूर शहराचा विकास करणार आहेत. हा विकास शहराच्या चहूबाजूनं करण्यासाठी तुळजापूर शहराच्या जनतेच्या राहणीमानात उंचावटा करण्यासाठी या तुळजापूर शहराला भारतीय जनता पार्टीची गरज आहे. तुळजापूर शहरात तुळजापूर तालुक्याचे आमदार माननीय राणा जगजितसिंह पाटील साहेब, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, तेव्हा तुळजापूर शहराला भारतीय जनता पार्टीचं सरकार येणं हे अत्यंत काळाची गरज आहे. तुळजापूर शहरातील गोरगरीब जनतेचा विकास होण्यासाठी माननीय विनोद पिटूभाया गंगणे व सर्वच नगरसेवकांना प्रचंड मतांनी या ठिकाणी आपण निवडून द्यायचं आहे. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.